दापोलीचे आमदार आणि अगदी yogesh kadam आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेशजी, आपलं स्वागत आहे कोकण कट्टा न्यूज मध्ये. दापोलीला जवळपास चाळीस ते पन्नास वर्षानंतर मंत्रिपदाची जी काही शपथ घेतलेली आहे ती तुमच्या नावावरती आहे, कारण याआधी असं कोणीही मंत्रिपदाची शपथ घेतलेली नव्हती. आज तुम्ही राज्यमंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, आपली पहिली प्रतिक्रिया.
आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांचेही मनापासून आभार मानतो. त्यांनी मला महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून त्यांनी मला संधी दिलेली आहे. दापोली मतदारसंघाला जवळपास एकोणपन्नास ते पन्नास वर्षानंतर ही संधी मिळते, परंतु माझ्याकरता आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि मोठा दिवस आहे. म्हणून एक जबाबदारीची जाणीव देखील आहे की ह्या मंत्रिपदाच्या मार्फत माझ्या मतदारसंघाचा विकास तर करणारच, परंतु माझ्या कोकणाचा विकास देखील झाला पाहिजे आणि महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी मला उपलब्ध झाली, नक्कीच याचं मला समाधान आहे.
अगदी दापोलीसाठी हे महत्वाचा क्षण आहे, कारण खूप वर्षानंतर दापोलीला हे मंत्रिपद मिळत आहे. कार्यकर्त्यांचा देखील आपण जल्लोष पाहिलेला आहे. आम्ही देखील या कोकण कट्टा न्यूजच्या माध्यमातून हे सगळा जल्लोष तुमच्या मंत्रिपदाच्या शपथनंतर घेतलेला आहे. दापोलीसाठी काय नवीन मिळणार आहे, दापोलीचा कशा पद्धतीने विकास होणार आहे, कारण दापोलीमध्ये विकासाच्या माध्यमातून आपण काम केलेलं आहे, मात्र मंत्रिपदाच्या माध्यमातून कशा पद्धतीने दापोलीचा विकास होणार आहे?
नक्कीच ज्या मंत्रिपद मिळतं त्यावेळेला दोन गोष्टी जागाच्या तुम्हाला आपल्या मतदारसंघामध्ये आणता येतात आणि त्या मंत्रिपदाचा फायदा नक्कीच होतो. तर तो माझ्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त फायदा कसा घेता येईल याचा प्रयत्न मी करणारच आहे. त्यासाठी कुठे दुमत असायचं कारणच नाही. आमदार म्हणून जवळपास मी साडेतीन हजार कोटीचा निधी आणला आहे, आता नक्कीच मंत्री म्हणून त्याहीपेक्षा जास्त निधी आणण्याचा माझा प्रयत्न राहील.
अगदी योगेशजी, ज्यावेळी आम्ही पाहिलं की मंत्रिपदाचं ज्यावेळी हे सगळं सत्तानाट्य सुरू होतं, मंत्रिपदाची कोणासाठी कोणाची वर्णी लागेल या सगळ्याबाबत आम्ही बातम्या देखील देत होतो. तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती ज्यावेळी तुम्हाला फोन आला वरिष्ठ नेत्यांचा? कारण भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला आज सकाळपासूनच फोन सुरू झालं आणि हे फोन झाल्यानंतरच त्यांची वर्णी आहे की नाही, ते आमदार शपथ घेणार आहेत की नाही याचं शिक्कामोर्तब झालं. तुम्हाला जेव्हा पहिला मंत्रिपदासाठी कॉल आलं त्यावेळीची काय प्रतिक्रिया होती, कसा अनुभव होता?
काल रात्री मला साधारणतः अकरा साडे अकरा वाजता हा संपर्क झाला होता पक्षाकडून आणि नक्कीच त्यावेळेला आम्ही सर्व कुटुंब एकत्र बसलो होतो आणि आनंद अश्रू आमच्या डोळ्यामध्ये, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये होते. रामदास ज्यावेळेला पहिल्यांदा राज्यमंत्री म्हणून त्यांना जबाबदारी दिली गेली होती किंवा जे पहिल्यांदा जेव्हा ते राज्यमंत्री झाले होते तेव्हाची आठवण, त्या तेव्हाच्या आठवणींना उजाळा आला आणि नक्कीच एक जबाबदारी पक्षाने जी दिलेली आहे त्याचा आभार देखील आम्ही शिंदे साहेबांचे मानले.
आज पक्षांच्या मार्फत सहकुटुंब उपस्थित राहण्यासाठी सांगण्यात आलेलं होतं, पण रामदास कदम आपले वडील या ठिकाणी आम्हाला पाहायला नाही मिळाले. रामदास कदम यांची काय
नाही, काय झालं ते पहिल्यांदा मुंबईत शपथविधी होणार होता, परंतु काल अचानक ठरलं गेलं की नागपूरमध्ये शपथविधी घ्यायचा
अगदी हम्म.
आणि येण्याचं कुठलंच माध्यम उपलब्ध नव्हतं. त्यामुळे माझ्या कुटुंबामधलं फक्त माझी पत्नी ती पण गोव्याला होती म्हणून ती योगायोगाने येऊ शकली.
हम्म.
दुर्दैवाने माझं अन्य कोणीच सदस्य येऊ शकले नाही, कारण प्रवास आठ दहा तासाचा प्रवास काही वयामुळे तर शक्य होत नाही बाईंना इतका शॉर्ट पिरियडमध्ये, आणि त्यामुळे ते प्रवास करू शकले आणि ते येऊ शकले नाही.
हम्म.
नक्कीच माझ्या मनावर ती खंत राहणार आहे, परंतु नक्कीच रामदास भाईंचा आशीर्वाद सोबत आणि मी उद्या रामदास भाईंना रात्री भेटायला जाणार आहे मुंबईत,
हम्म. आपलं पॉलिटिक्स ग्राफ आपलं पॉलिटिकल ग्राफ खूप छान आहे, कारण पहिलंच तुम्ही आमदार झालात दोन हजार एकोणीसला आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा दुसरी टर्म आहे आणि त्यानंतर लगेचच तुम्हाला राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे.
त्यांचे आशीर्वाद प्रत्यक्षात घेणार आहे.
या सगळ्या पॉलिटिक ग्राफवरती तुम्ही कसं पाहताय? yogesh kadam यांना दुसऱ्या टर्ममध्ये राज्यमंत्रीपद मिळालं, असं पहिली टर्म दुसरी टर्म अशा पद्धतीनं आमदार होणं आणि त्यानंतर कॅबिनेट मिळणं किंवा मग राज्यमंत्रीपद मिळणं अशा संपूर्ण पूर्णपणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी झालेलं नाही, मात्र yogesh kadam यांच्या बाबतीमध्ये झालेलं आहे. याचं सार्थकी कसं
नाही, असं काही नाही. अन्य बऱ्याच लोकांना अशी दुसऱ्या टर्ममध्ये देखील मंत्रिपद मिळालेले आहेत, काही लोकांना पहिल्या टर्ममध्ये देखील मिळालेले आहे, त्यामुळे असं काही झालं नाही असं काही भाग नाही.
हम्म, हम्म, हम्म. पण पण दापोलीमध्ये पाच टर्म आमदार झाले पण तुम्हाला मिळालेलं आहे.
शेवटी मला वाटतं काही गोष्टी या नशिबाचा भाग देखील असतात आणि थोडंसं नशीब देखील तुमच्या फेवरमध्ये असावं लागतं.
हम्म.
मला वाटतं ते देवाची कृपा माझ्यावरती आहे आणि त्या कृपेने आज मला मंत्रिपद मिळालंय.
हम्म.
परंतु नक्कीच ज्या कुठल्या टर्ममध्ये मिळाले, कशा माध्यमातून मिळाले, म्हणजे किती वर्षानंतर मिळाले ह्याला जास्त महत्व न देता आता जे मंत्रिपद मिळालेले आहे त्याला न्याय कसं मला देता येईल असे माझे प्रयत्न असतील.
अगदी शेवटचा प्रश्न.
हा, धन्यवाद. Thank you thank you. मला बरेचसे कॉल देत आहेत.
हा, हरकत हरकत नाही हरकत नाही.
धन्यवाद धन्यवाद. Thank you thank you thank you thank you.
आपण धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
Okay okay thank you thank you. Okay okay.
So much.